हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चिकन थाली बनवणार आहोत. त्यामध्ये सुक्क चिकन, पातळ रस्सा आणि अळणी रस्सासुद्धा बनवणार आहोत. एकदम झणझणीत आणि चमचमीत बेत आहे. आणि आमच्या सातारा कराड साईडला ज्या पद्धतीने असं गावरान पद्धतीने चिकन बनवलं जातं त्या पद्धतीने मी इथे हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आज झालं असं की सकाळी मी भुर्जी बनवली होती, पण सकाळपासूनच मिस्टरांना चिकन खायची इच्छा होती. मग त्यांचं ऑफिसचं काम संपल्यानंतर त्यांनी चिकन ऑर्डर केलं आणि चिकनवाला ऑर्डर द्यायला कधी येईल याची ते वाटच बघत होते. तेवढ्यात बेल वाजली आणि त्यावेळी पाहिलं तर तो चिकन घेऊन आला होता. पैसे दिलेले आहेत हे कन्फर्म करून झाल्यानंतर त्यांनी चिकन घेतलं आणि ते मला बोलले की एकदम गावरान पद्धतीने आणि एकदम झणझणीत असं चिकन बनव, तुला काही मदत हवी असेल तर मला सांग, मी करतो. तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असाल तर तुम्हाला तर हे माहीतच असेल की ज्या दिवशी घरी चिकन किंवा मटण असतं त्यावेळी अगदी उत्साहाचं वातावरण असतं. त्याच उत्साहामध्ये माझ्या मिस्टरांनी मला खूप सारी मदत केली आणि ते मला बोलले की खोबरं, कांदा, टोमॅटो ज्या पद्धतीने चुलीत टाकून भाजतात त्या पद्धतीने तू भाज. तर माझ्याकडे खोबरं हे ऑलरेडी किसून आणि भाजून ठेवलेलं होतं, त्यामुळे मी खोबऱ्याची वाटी वगैरे काही भाजत बसली नाही. इथे मी दोन कांदे आणि टोमॅटो जाळीवर ठेवून असे गॅसवरती भाजून घेतले. आता आपल्याला जर गावची टेस्ट हवी असेल तर मग कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायलाच हवं, त्यामुळे मी आज इथे गॅसवरती असे कांदे ठेवून भाजले. कधीकधी चिकन खायची इच्छा असते आणि मग चिकन आणायला एवढ्या लांब जायचा कधीकधी कंटाळा येतो. त्यामुळे मी खूप वर्षापासून म्हणजे जवळजवळ दहा वर्षापासून त्या चिकनवाल्याकडून चिकन ऑर्डर करते आणि मग त्याच्याकडे एकदा ऑर्डर केलं की तो आपल्याला आणून देतो आणि मग आपल्याला आणायला जावं लागत नाही, त्यामुळे आपण घरी अगदी आरामात चिकन बनवू शकतो. अगदी फ्रेश चिकन तो देतो आणि आपल्याला हवं असेल तसं देतो, जे पीस हवे असतील ते देतो आणि एकदम फ्रेश चिकन असतं त्याच्याकडे. बऱ्याच जण असं बोलतात की धुतल्यानंतर चिकनची टेस्ट कमी होते, पण मला असं वाटत नाही, कारण आपण जे मसाले जे घालणार असतो नंतर धुतल्यामुळे त्या चवीमध्ये काही फरक पडत नाही. त्यामुळे मी अगदी साध्या नळाच्या पाण्याने दोन ते तीन वेळा हे चिकन छान असं धुवून घेतलं. इथे पाहू शकता तुम्ही. आणि धुतल्यावर कसं ते फ्रेश पण दिसतं आणि मग आपल्याला खायची इच्छासुद्धा होते. बिना धुता जर आपण बनवायचं म्हटलं तर खायची इच्छासुद्धा होणार नाही. मग मी दोन ते तीन वेळा हे चिकन स्वच्छ असं धुवून घेतलं. तोपर्यंत मिस्टर जे कांदे आणि टोमॅटो भाजत ठेवले होते त्याच्याकडे लक्ष देत होते. अगदी उत्साहाने आज ते कामाला सुद्धा लागले होते. तुम्ही सुद्धा चिकन आल्यानंतर ते धुवून घेता की तसंच बनवता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर यामधले मऊ पीस मी थोडे बाजूला काढून ठेवले, कारण मुलींना चिल्ली चिकन बनवायचं होतं. तर यातले असे मऊ मऊ पीस मी बाजूला काढले आणि बाकीचे पीस इथे घेतले. आता नंतर आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी मसाला बनवतोय. यासाठी एका चॉपरमध्ये मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर ओली हळद घेतली आहे आणि अद्रकचे काही तुकडे घेतले, त्याचबरोबर एक मिरचीसुद्धा घेतलेली आहे.
आणि यानंतर याला आपण बारीक करून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. माझ्याकडे हा असा चार्जेबल चॉपर आहे. हा खूप कन्व्हिनियंट पडतो, अगदी हँडी असतो आणि वापरायला सुद्धा खूप इझी आहे. आपण जर कुठे बाहेर वगैरे जाणार असू तरीसुद्धा आपण हा सोबत घेऊन जाऊ शकतो. बाहेर म्हणजे जसं की काही जण बाहेर फिस्ट वगैरे करतात, तर तसं जर घेऊन जायचं असेल तर आपण हे घेऊन जाऊ शकतो. आणि अगदी कमी क्वांटिटीमध्ये जर आपल्याला काही कट करायचं असेल तर ते सुद्धा या चॉपरमध्ये आपण कट करून घेऊ शकतो. इथे आपण मिरची, अद्रक, लसूण वाटून घेतलेला आहे. त्यानंतर बाकीचे मसाले सुद्धा आपण घेतलेले आहेत. तुम्हाला जर हे मसाले फोडणीमध्ये टाकायचे असतील तरी तुम्ही टाकू शकता, पण हल्ली मी कधी कधी हे जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते चिकनमध्येच मॅरिनेट करताना टाकते. यामध्ये मी दालचिनीचे छोटे दोन तुकडे टाकलेले आहेत, त्याचबरोबर पाच ते सहा लवंगा टाकलेल्या आहेत, पाच ते सहा मिरे टाकलेत आणि दोन छोटी इलायची असते ते थोडीशी अशी ओपन करून टाकली, एक मोठी मसाला इलायची टाकली आणि त्याचबरोबर एक चक्री फूलसुद्धा टाकलेलं आहे. आणि हे जे फूल आहे त्याचं नाव मला आठवत नाही, ते सुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण अद्रक लसूण आणि मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती त्यातली पेस्टसुद्धा टाकलेली आहे. वाटणामध्ये आपण ऑलरेडी हळद टाकली होती, त्यामुळे मी इथे अगदी एक छोटा चमचा एवढी हळद टाकणार आहे. तिखट मी यावेळी टाकणार नाही, कारण मला अळणी रस्सासुद्धा बाजूला काढायचा आहे. आणि इथे माझ्याकडे पुदिन्याची अशी फ्रेश पानं होती, तीसुद्धा मी हातानेच अशी तोडून यामध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर इथे बाजूला कोथिंबीर मी बारीक कट करून घेतलेली आहे, तीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दही टाकायचं आहे. दही टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मला हाताने मिठाचा बरोबर अंदाज समजतो, त्यामुळे मी हातानेच यामध्ये अंदाजे एक चमचा एवढं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे आपल्याला सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण हे जे मॅरिनेशन तयार केलेलं आहे या पद्धतीने मॅरिनेट करून तुम्ही बिर्याणीसुद्धा बनवू शकता, किंवा मग जर तुम्हाला रात्री चिकन बनवायचं असेल तर दुपारीसुद्धा तुम्ही अशी पूर्वतयारी करून ठेवू शकता. या पद्धतीने मॅरिनेट केलेलं चिकन असेल तर आयत्यावेळी स्वयंपाक बनवताना घाई बिलकुलसुद्धा होत नाही. तर इथे माझ्या मिस्टरांनी आज मदत करायचं हे चांगलंच मनावर घेतलं होतं, त्यामुळे त्यांनी चिकनला फोडणी देण्यासाठी कांदा एकदम बारीक असा कट केलेला होता. इथे आपण गॅसवरती कुकर ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अगदी दोन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा वापरलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये एक मिरची मी तिचे दोन तुकडे करून यामध्ये टाकणार आहे. या पद्धतीने जर असं अळणी चिकन बनवायचं असेल तर त्यामध्ये अगदी एक मिरची टाकली तरीसुद्धा त्या अळणी रश्श्याला छान अशी चव येते. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत हा कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे.
इथे पाहू शकता तुम्ही कांदा आपला थोडासा ब्राऊन झालेला आहे. आता मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अळणी रस्सा होईल यासाठी लागणारे सर्व मसालेसुद्धा टाकलेले आहेत. अगदी हळद, मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काहीही टाकण्याची गरज नाही. इथे मी कुकरला शिट्ट्या वगैरे करून घेणार नाही, फक्त याच्यावरती झाकता व्यवस्थित यावं यासाठी मी कुकरमध्ये हे बनवणार आहे. थोडा वेळ याला असंच शिजू देणार आहे, म्हणजे चिकनचं जे स्वतःचं पाणी असतं ते सुटेल तोपर्यंत आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे. यामुळे या चिकनला किंवा त्याच्या पीसनासुद्धा छान चव लागते. अजून थोड्या वेळासाठी याला मी असंच झाकून ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपल्या इथे टोमॅटो आणि कांदासुद्धा छान भाजून झालेला आहे. त्याची टरफलं होती ती मी काढूनसुद्धा घेतलेली आहेत. आता आपल्याला वाटण बनवायचं आहे. इथे माझ्याकडं ऑलरेडी भाजलेलं खोबरं आहे. मी हे किसून आणि भाजून असं भरणी भरून ठेवते. इथे पाहू शकता तुम्ही चिकनलासुद्धा छान असं पाणी सुटलेलं आहे आणि जर आपण यामध्ये पाणी न घालता याला असंच अंगच्या पाण्यामध्ये शिजू दिलं तर चिकन लवकर शिजतंसुद्धा आणि त्याला चवसुद्धा छान लागते. आणि इथे मी बाजूला पाणी गरम करून घेतलं होतं आणि ते पाणीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, कारण इथे आपल्याला अळणी रस्सासुद्धा बाजूला काढून घ्यायचा आहे. पण आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला यामध्ये गरमच पाणी टाकायचं आहे, नाहीतर मग त्याची चव बदलू शकते. इथे आपल्याला मसाला बनवण्यासाठी किंवा जे वाटण बनवायचं आहे ते वाटण बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य आहे ते मी इथे काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपण पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीरच्या काड्या घेतले, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घेतले, लसूण घेतलाय, अद्रक आणि ओली हळदसुद्धा घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी किसून आणि भाजून ठेवलेलं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. तीळसुद्धा मी थोडेसे भाजून ठेवले होते ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अंदाजेच खोबरं टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तीळ टाकल्यामुळे आपल्या चिकन असो किंवा मटण त्याला चव खूप छान येते. हे तीळसुद्धा मी अगदी तडतडेपर्यंत छान असे भाजून ठेवलेले आहेत. त्यानंतर राहिलेले सर्व मसाले आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. टोमॅटो आणि कांदा आपण ऑलरेडीच भाजून ठेवलेला आहे आणि एक एक करून आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. इथे वापरलेलं सर्व साहित्य त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. बिना पाणी घालताच हे मी छान असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो हा मी थोडासा बारीक कट करून घेणार आहे आणि तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपण हे सुद्धा मिक्सरमध्ये छान असं वाटून घेणार आहोत. हे वाटण वाटताना मी पाणी वापरलं नाही. तुम्हाला जर गरज वाटली तर अगदी एक ते दोन चमचे एवढं पाणी टाकून हे छान असं वाटून घ्या. वाटण आपलं तयार आहे. आता आपण चेक करायचं आहे की चिकन शिजलेलं आहे की नाही. पण इथे चिकनच्या या रश्श्याला किंवा या अळणीला छान असा दाटसरपणा आलेला आहे. या इथे आपल्याला चेक करायचं आहे की चिकन शिजलं आहे की नाही. इथे आपलं चिकन अजून शिजलेलं नाही, याला मी थोडा वेळ असंच शिजू देणार आहे. तोपर्यंत आपण मसाला परतून घेणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. हा मसाला जो आहे तो मी थोडा जास्तच बनवलेला आहे आणि इथे आपल्याला कमीत कमी भांडी वापरून मसाला परतून पण घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर सुक्कं चिकनसुद्धा बनवायचं आहे आणि पातळ रश्श्यासाठी मसालासुद्धा मी याच कढईमध्ये भाजणार आहे. तेलामध्ये मी दोन छोट्या पळ्या एवढी चटणी टाकून घेतलेली आहे, म्हणजेच घाटी मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर कश्मीरी रेड चिली पावडर आहे त्याच्यासुद्धा छोटे दोन चमचे टाकलेले आहेत. इथे मी सुक्कं चिकन बनवण्यासाठी एक पळी आणि पातळ रश्श्यासाठी एक पळी असं प्रमाण घेतलेलं आहे. आता इथे आपण हा मसाला यामध्ये टाकणार आहोत. इथे सुद्धा मी पातळ रश्श्यासाठी दोन पळ्या एवढा मसाला आणि सुक्या चिकनसाठी एक पळी एवढा मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. मी नेहमी याच प्रमाणात बनवते आणि आमच्या चौघांसाठी हे अगदी व्यवस्थित पुरतंसुद्धा. तिखट मीठ किंवा मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे आपण हे छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी त्याला छान असं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा कोणताच कच्चापणा आपल्या चिकनमध्ये उतरणार नाही. मसाला जर खालून करपतोय असं वाटलं तर दोन चमचे पाणी किंवा मग अळणी रस्सासुद्धा यामध्ये टाकू शकतो. यानंतर मी चिकन मसाला यामध्ये टाकणार आहे. इथे सुद्धा एक चमचा एवढा रश्श्यासाठी आणि अर्धा चमचा एवढं सुक्कं चिकन बनवण्यासाठी असं प्रमाण मी घेतलेलं आहे. अगदी प्रमाणबद्ध ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही जरी पहिल्यांदा असं चिकन बनवत असाल तरीसुद्धा अगदी अचूक बनवू शकता. हा चिकन मसालासुद्धा मसाल्यामध्ये मिक्स करून आपण छान असा शिजवून घेतलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. चिकनसाठीचा हा मसाला आपला तयार आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की चिकन शिजलेलं आहे की नाही. ते मी चिकनचा एक पीस आणि थोडा अळणी रस्सा घेतलेला आहे आणि आहो इथे बाजूलाच होते आणि ते मला मदत करत होते. चिकनच्या जेवणाबरोबर खाण्यासाठी ते काकडी आणि कांदा टोमॅटो वगैरे कट करून देत होते. त्यांनाच मी सांगितलं की तुम्ही चेक करून सांगा की चिकन शिजलेलं आहे की नाही आणि या अळणी रश्श्याला मीठ वगैरे बरोबर आहे की नाही. त्यांनी सांगितलं की याची टेस्ट पण खूप छान झाली आहे, मीठ वगैरे बरोबर आहे आणि चिकन पण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. एका टोपामध्ये मी या चिकनचे दोन ते तीन पीस एवढे काढून घेणार आहे आणि बाकी अळणी रस्सा काढून घेणार आहे. या पद्धतीचा अळणी रस्सा असाच प्यायला किंवा मग भातासोबत खायलासुद्धा खूप छान लागतो. त्यामुळे जेव्हा आम्ही चिकन किंवा मटण बनवतो तेव्हा अळणी रस्सा हा नेहमी बाजूला काढून ठेवतो. तर इथे अळणी काढून झालेला आहे आणि हे जे पीस आणि हा राहिलेला रस्सा आहे त्यामध्ये मी परतलेला मसाला टाकणार आहे. या पद्धतीने जर आपण एकाच कढईमध्ये मसाला भाजून घेतला तर जास्त भांडी पण निघत नाहीत आणि आपलं काम पण होतं आणि मसाल्याचा व्यवस्थित अंदाज पण येतो. इथे मी सुक्या चिकनसाठीचा लागणारा मसाला असा वेगळा करून घेतला आणि रश्श्यासाठी लागणारा जो मसाला होता तो तो या कुकरमध्ये टाकून घेणार आहे आणि आपल्याला हे असंच छान असं उकळून घ्यायचं आहे. यामुळे रश्श्यालासुद्धा छान अशी चव येते.
हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तिखट मीठ बरोबर आहे की नाही हे सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. आणि जर काही कमी जास्त असेल तर आपण याच वेळी टाकू शकतो किंवा तुम्हाला रस्सा वाढवायचा असेल तर गरम पाणी करून सुद्धा तुम्ही यावेळी टाकू शकता. आणि याला छान असं उकळून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही चिकनचा हा रस्सा छान असा उकळलेला आहे आणि त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यातील पीस कढईमधल्या मसाल्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर आपण स्वयंपाक केला तर अगदी कमी वेळेत आणि जास्त भांडी न काढता सुद्धा अगदी छान असा स्वयंपाक आपण बनवू शकतो. इथे आपला रस्सा तयार आहे आणि यामध्ये आपल्याला आता फक्त कोथिंबीरच टाकायची आहे. तो मी बाजूला गरम करत ठेवलेला आहे. तोपर्यंत आपल्याला हे चिकनचे पीस आहेत ते या मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे जर तुम्हाला हे थोडं कोरडं वाटलं तर तुम्ही तिखट जो रस्सा आहे त्यातील एक पळी एवढा रस्सा घेऊन सुद्धा यामध्ये टाकून याला छान असं मिक्स करून घेऊ शकता किंवा मग गरम पाणीसुद्धा टाकू शकता. याला आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. त्यानंतर या सुक्या चिकनमध्ये आपल्याला कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि त्याचबरोबर रश्श्यामध्ये सुद्धा मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि अळणीमध्ये सुद्धा आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. इथे माझा पूर्ण स्वयंपाक तयार आहे. अळणी रस्सा आहे, तिखट रस्सा आहे आणि त्याचबरोबर सुक्कं चिकनसुद्धा आहे. मी भात ऑलरेडी करून घेतलेला आहे आणि भाकरीसुद्धा माझ्या झालेल्या आहेत. आणि आहोंनी या जेवणाबरोबर खाण्यासाठी कांदा, टोमॅटो आणि काकडीसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. इथे मी तुम्हाला जवळून दाखवते की आपलं चिकन हे किती छान झालेलं आहे आणि पूर्ण स्वयंपाकच अगदी खूप छान झालेला आहे. एका प्लेटमध्ये सुक्कं चिकन तुम्हाला काढून दाखवते. याचा कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे आणि याची टेस्टसुद्धा खूपच छान आहे. इथे आपण ताट वाढायला घेतोय. सुक्या चिकनची प्लेट आपली तयार आहे आणि बाकीचं ताटसुद्धा मी तुम्हाला वाढून दाखवते. ताटामध्ये भात वाढलेला आहे आणि भाकरीसुद्धा आहे. आम्ही चिकन किंवा काही नॉनव्हेज असेल तर त्यासोबत आम्हाला ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खायला खूप आवडते, त्यामुळे मी इथे ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. आता अळणी रस्सासुद्धा आपला तेवढाच चविष्ट झालेला आहे आणि तिखट रस्सासुद्धा अगदी झणझणीत झालेला आहे. पूर्ण ताट आपलं तयार आहे. इथे मध्ये मी थोडंसं मीठसुद्धा वाढलेलं आहे आणि बाजूला टोमॅटो, कांदा, काकडी आणि लिंबूसुद्धा ठेवून दिलेला आहे. अगदी छान असं ताट सजवलेलं आहे आणि त्याला अजूनच छान वाटावं म्हणून वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. या पद्धतीने आपण जेव्हा सुक्कं चिकन बनवतो त्याच्यावरती रश्श्यामधील जे वरची तर्री असते ती थोडीशी टाकायची, त्यामुळे दिसायलाही ते खूप छान दिसतं आणि चवीलासुद्धा छान लागतं. तर इथे पूर्ण ताट मी तुम्हाला दाखवते. हे पूर्ण ताट बघताना तोंडाला पाणी सुटलं की नाही ते सांगा, माझ्या तरी सुटलं.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने सातारा कराड पद्धतीचं हे असं झणझणीत सुक्कं चिकन, पातळ रस्सा आणि अळणी रस्सा नक्की बनवून पहा आणि हा स्वयंपाक बनवल्यानंतर त्याची टेस्ट कशी लागते हे माझ्याशी कमेंट करून सांगायला विसरू नका. एवढं छान ताट तयार आहे आणि आता वाट कशाची पाहायची, चला तर तुम्हाला टेस्ट करून पण दाखवते. आणि या घाईमध्ये मी यामध्ये लिंबू पिळायलाच विसरली. एक घास खाऊन झाल्यानंतर मग मी यामध्ये लिंबू पिळलं आणि मग या ताटावरती आहोंनी ताव मारला आणि खरंच हे चिकन अगदी छान झालं होतं. याशिवाय तुम्ही Simskitchen Marathi ला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि या व्हिडिओमधील तुम्हाला एक जरी गोष्ट उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.